आयुक्तांच्या निष्क्रियतेमुळे करवाढीचं भूत मानगुटीवर मिरजेत सर्वपक्षीय बैठकीत आयुक्तांवर टीका महापालिका कर वाढ विरोधी कृती समितीची स्थापना सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या निष्क्रियतेमुळे करवाढीचं भूत मानगुटीवर बसलंय करवाढीबाबत कोणताही तांत्रिक आधार न घेता देण्यात आलेल्या नोटिसांमुळे नागरिकांमध्ये भीतीबरोबरच संतापाची भावना निर्माण झाली आहे अन्यायकारक कर वाढीला विरोध करण्यासाठी महापालिका कर वाढ विरोधी कृती समितीची स्थापना करण्याचा निर्णय मिरजेतल्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी घेतला मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं रविवारी सायंकाळी लक्ष्मी मार्केट परिसरातल्या महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं बैठकीत अनेक कार्यकर्त्या आणि मिळकतधारकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी मिळकतींची मापं घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर इथल्या एका खासगी एजन्सीला नेमलं होतं एजन्सी कर्मचाऱ्यांनी पार्किंग खुली जागा बांधकाम याचं सरसकट मापं घेतली आहेत ज्या ठिकाणी मिळकतधारांचा आडनाव जुळत नाही अशा सर्वच मिळकतींना भाडे करू असा उल्लेख करून व्यावसायिक दर आकारलाय व्यवसायाचं वर्गीकरण न करता एकाच प्रकारचे व्यावसायिक कर आकारण्यात आले आहेत करात उल्लेख केलेल्या कोणत्याही सुविधा नसतानाही कर आकारलाय अतिक्रमण केलेल्या मिळकतींना सुद्धा नोटिसा दिल्यानं भविष्यात अतिक्रमण हटवताना कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात मिळकतींची मापं घेण्यात अनेक त्रुटींबरोबरच करवाढीची नोटीस देताना कोणताही तांत्रिक बाबीचा आधार न घेतला आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका ड वर्गात असताना अ वर्गाच्या महापालिकांपेक्षाही अधिक करवाढीची नोटीस दिली आहेत करवाढीच्या नोटिसांबाबत आयुक्त शुभम गुप्ता अनभिज्ञ आहेत आयुक्तांच्या निष्क्रियतेमुळे मिळकतधारकांच्या मानगुटीवर करवाढीचं भूत बसले अशी टीका कार्यकर्त्यांनी केली अन्यायकारक विरोधात लढा उभारण्यासाठी महापालिका करवाढ विरोधी कृती समिती स्थापन करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला बैठकीला अॅडव्होकेट जी कुलकर्णी अॅडव्होकेट सी ए पाटील माजी नगरसेवक विठ्ठल खोत सज्जाद भोकरे शेतकरी संघटनेचे महादेव कोरे शिवसेनेचे तानाजी सातपुते शाकेरा जमादार खादिम जमातीचे अजगर शरीक मसलत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई अभिजित शिंदे मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक किरण भुजगडे पानपट्टी असोसिएशनचे इम्रान मर्चंट आरपीआयचे संतोष जाधव राजू कांबळे भूपाल साबळे संपतराव खटावकर सलीम मकदूम मोरेश्वर कानेटकर मौला कुर्णे नरेंद्र मोहिते परशुराम दोरकर सुरेश झेंडे जयदीप बागकोटे उमेश कुर्णे दत्तात्रय कुलकर्णी जमीर संदी रफिक राकेश कोळेकर ॲडव्होकेट शमशुद्दीन शिरोळकर अशोक शहा तौफिक कोतवाल हनुमंत पुजारी शिवशंकर पारशेट्टी यांच्यासह मिरज सुधार समितीचे पदाधिकारी विविध पक्षांचे कार्यकर्ते मिळकतधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं जे वाढीव घरपट्टी आकारले होते आकारलेले आहे आणि त्या संदर्भात मिळकत नोटीस देण्याचं काम सुरू आहे या यासंदर्भात मिरजदार समितीच्या पुढाकारांना आज मिरजेत लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक येथे सर्वपक्षीय सर सामाजिक संघटना यांची बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक मिरज शहरातील नागरिक सहभागी झाले होते या करपट्टी विरोधात एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला मिरज महापालिका वाडीव कर विरोधी कृती समिती असल्याचं नाव असणार आहे या समितीच्या माध्यमातूनच यानंतर मिरजेतील जो बेरज असून किंवा सांगली असून किंवा कुपाट असून दे या तिन्ही शहरातील जे वाढीव घरपट्टी आहे या घरपट्टीसंदर्भात संघटित लढा उभारून या घरपट्टीला आपण कडकोडीने विरोध करण्याचा निर्णय आज मेरजकरांनी व्यक्त केलेला आहे